सकाळी तर मरणाचं.
मला वाटलं तुला काहीतरी कळत असणार ना, तू काय बारीक आहे का, मुका घेतो का काय परत्या कुत्र्याचा आता? हो का अशी कुत्रीच घेऊन खेळावते ती. मला तर काय का, अरे ती तुमची आई नाही, अरे ती तुमची आई नाही, I I I नाही ती.
हे बघ कसं दिसतंय.
अरे कळतंय का नाही? हो ते वाघच आहे या, त्याला अरे कुत्र्यांना पिसायचं दाद्या पिलांना त्या, ऐ ऐ चावत्यात त्या.
मला तर नाही चावली.
दिवस मावळलाय आणि सगळ्यांना वाटतंय लगेच भाकरी दे असावी, पण आता कुठं होतंय का असं? अंधार पडायला लाग तर स्वयंपाक फक्त कुत्र्यालाच बघते ते आता द्यावा.
कुठला गडी तर कुठला गडी.
असा अंधार पडलाय मस्तपैकी, दिवस मावळलाय छान. तर चला स्वयंपाकाचीच तयारी करायची. आज असं पाणी मारलंय सगळं, सगळीकडं गार. आमचं हे गेल्यात गावात उद्घाटनाला आणि आमच्या चालली स्वयंपाकाची तयारी. आता चूल पेटवायची. ही नीट करायचं राहिलं होतं, काय चुटुपुटू म्हणतात ह्याला, चुटुपुटू का चुनू मुनू काहीतरी असं म्हणतात. ते थोडं त्या दिवशी बाजारात आणलेलं.
सुनू
आता करायचं बटाट्याची भाजी, ओतलंय सारं खाली.
असू दे का साधी सुकी कडी करू.
अजून आता चूल पेटवायची. अजून संध्याकाळचं कढी नाहीत करत, कढी करतच नाही संध्याकाळचं, सकाळचं.
लसूण नाही त्याला.
चला
कटाळा आला खाऊन खाऊन.
हम्म आला पण नाही करत म्हणत्यात, काय माहिती मग.
काय ना
चला पेटवूया चूल आता.
पेटवाय.
काय करते या?
बटाटा
बघूलात काय चहा?
चहा मांडलाय आता, पाहुणा आलेत ती.
होय
कोण आलंय?
हा
ते कुठं ठेवलंय ते हे करायचं बाहेर नाही तिथे झाडात त्या
काय ग?
काय
ऊद पेटवायचं.
तो
ती बटाट्याचं काढलंय की सगळं साहित्य, बटाटा चिरलं हे केलं. आता भाजी शिजाय घालायची, अजून धार काढायला जायचं, चहा व्हायचा, सगळं एका ह्याच्या उरका नाही पटापटा.
हो, कटाळा आलाय आज लई.
आज आहेत कुत्र्यांना भाकरी, त्याच्यामुळे नाही करावं लागायचं.
टोमॅटो चटणी आहे ना?
त्यामुळे ते चटणी आहे तुझ्या पुरती, तुला टोमॅटो चटणी खायची,
बटाटा करायचा की
हम्म.
बटाटा करायचं की अजून.
दादा तसंच मोबाईल घेऊन जा, कडीपत्ता आण चांगला बघून.
हा आणखी कढीपत्ता.
बर. इकडं असं आमचं इथं कडीपत्त्याचं झाड आहे. हो का?
आली मोबाईल चार्जिंग लावला होता. आता भाजी शिजली बटाट्याची. चला आता भाकरी करायची. का झोपली होय ग? असंच अभ्यास नाही तुला करायचा?
आहे की तुझ्या सुट्टीच आहे.
अभ्यास करायचा, उद्या सुट्टी आहे. मग काय आज निमार्दा केल्या उद्या निमार्दा केल्या जमत नाही होय? होय ग?
कोण आले?
चला करा अभ्यास. कोणतरी आलंय पप्पांकडं. मस्तपैकी बटाटा शिजला. आता बटाट्याचीच भाजी केली. आता दुसरं काय, मस्तपैकी बेसन करायचं होतं, पण बेसन करायला कोथिंबीर आणि लसूण आज रानात नाही गेलो, त्याच्यामुळं आणलीच नव्हती. परवा दिवशी आणलेली संपून गेली, त्याच्यामुळं राहून द्या म्हणलं बेसन करायचं. आता हे सगळं साहित्य घेतलंय खाली, धार काढून आणली तका तिथं वाटत मांजराला पण दूध ओतलंय, पण मांजर कुठं गायब झाली काय माहीत नाही. आणि दुधाचं कसं बांधून ठेवायचं, मी बादली बांधून ठेवली खाली आणि हा काही सोडलेलं मागाचं. ही आता सकाळ ह्याची भाजी करायची छानपैकी. बटाटा उतरावते आता. चला अजून भांडी घासायची ती, अजून आता भांडी घासते. थोडंसं बटाटा असतो घरातच भांडी घासायचे, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
काय का
जेवाय झालं का? मला जेवायचं.
हा हा बटाटे.
बटाटा केले बटाट.
ती घे.
भाकरी झाल्या का? बटाटे केले ती मला.
उताना ताट घे.
काय मग बापू आज जायचंय का नाही दाऱ्यावर?
आज नाही जायचं.
आज संपली होय पाळी?
हो, आज संपली. आता सोमवार, बुधवारी, मंगळवार, बुधवार.
बाळा एक लाकूड दे ना.
मंगळवार बुधवार वय.
उताना भांड घे ह्याच्यावर झाकायला.
थांबा, त्याच्यावरचं भांड ही झालंय.
ताटली बुडून बुडून जाते आणि परत तीच मांडण तीच काढ.
इकडं ठेवली ताटली. थांबा हो का इथं भाकरी, इथं ते कुत्र्यांना भाकरी
ते उताना सॉरी ती.
हा, ये जेवायला सगळी चाललंय, जेवण पद्धतशीर चाललंय.
टाकायच्या त्या. पद्धतशीर चाललंय ना.
हा, आता कटाळा आलाय झोपायचं जेवण, आठ वाजले ते आता.
<laughs> मग बाकीचे काय करायच्यात होय बापू?
हा.
आ
नाही, बाकीच्यांचं नाही काय, कोणी उशिरा लवकर जेवतो.
होय ना.
हो
पण आमचा आज बापू आहेत घरी नाही, दोन तीन दिवस घरी नव्हतं.
हो हो असू दे, आज निवांत या.
आज नाही म्हणताय ना.
हो हा हो.
घ्या जेवाय घ्या. बटाट्याची भाजी केली, बाजरीच्या भाकरी इथं. परत न ए बापूंला लोणचं पण दि ग. काय आहे त्यात? भेळ होय. ज्ञानूचं चाललंय आमच्या भेळ हुडकाय.
घे वेळ नाही, खालीच घे.
घे खाली, सगळी खातेल उली उली भाजी त्या. चल,
ठेव खाली.
कुत्री सगळी कुठे गेली? त्यांना भाकरी टाकायच्या राहिल्यात. कसं चाललंय सगळ्यांचं.
उताना ताट घेते नाही आणू ह्याच्यावर, बर राहू दे, मरू दे.
अहो, उताना ताट कसलं असतं?
राहू द्या, थांबा मी देती. तिला नाही कळायचं उताना बा. त्या ह्याच्यावलं भांड.
हा, मग असं म्हणा ना.
हा तो त्या टोपल्या खाली असेल भांड.
ते उताना उताना लावलंय का ना?
सगळ्यांचं काय चाललंय असू द्या. गाडी किती चार्जिंग झाली आहे? भाऊजींनी नेलती
काकाला सकाळ लवकर जायचं, शंभर टक्के होऊन म्हणला.
सकाळी, नेलती. किती झाली आता? लागली का चार्जिंगला बघ.
एकतीस.
आताशी एकतीस टक्के झाली. जेवायचंय वय. ती भाकरीचं दे इकडं, कुत्र्यांना भाकरी टाकून दे आणि इकडं बाहेर.
कुठे बाकी?
ती भांड आकच घेऊन ये, मी सगळ्याला टाकते.
गॅसच्या शिगडी व कुठली कामं तर सांगावत का नाही तुला? हे गेलत आमचं आलं होय. कसं झालं उद्घाटन? होय व
उद्घाटन नाही, पूजा होती.
पूजा होती होय, मग जेवून आलाय होय तुम्ही?
हम्म, जेवण.
हा खरं काय होतं जेवाय?
भात भाजी होती, भात लापशी भाजी, तरी थोडे अर्धे शिकाय.
होय होय. भाकरी न बटाट.
हम्म लवकर गेलतो ना, मग थोडं उशिरा जेवण दहा.
बर. हां हां, म्हणजे बऱ्यापैकी कार्यक्रम चांगला झालेला दिसतोय, हाय का नाही?
हम्म एकदम
व्हिडिओ काढला असेल की तुम्ही?
काढलं की थोडं थोडं.
काढलाय वे. येईन मग रवी शिंदे विलॉगवर, हाय का नाही?
हम्म हम्म
चला ह्यांना पण जेवायचंय. तर बापू ही तिकडे जेवाय बसल्यात, मला टाकायच्यात कुत्र्यांना भाकरी.
हा, आणि बघा व्हिडिओ माझा मस्त मध्ये मी काढलाय दिवसभराचा व्लॉग एकदम खटाखट.
हा सकाळ जाऊन टाकलाच नाही व्हिडिओ तुम्ही? म्हण तो कसं बघतात माझ्याकडं.
नाही, तुझं ध्यानच नाही म्हण तुझं.
अहो तुम्ही विचार करा, सकाळी लाईट कवा गेली या?
काय बोलती, अशीच करते म्हण.
लाईट कवा आली? पाच वाजता. पाच वाजता लाईट आल्यावर मी काय करीत होती?
बरं असं जा मग बघतील जा.
मी ब अजून बघायचंय मोबाईल आताशी मी हातात घेतलाय माझा, इंस्टाग्रामला सुद्धा व्हिडिओ नाही. कुत्र्यांना भाकरी टाकते चला सगळे आता. हो का, एवढ्या भाकरी सगळ्यांना टाक. यो ते आमचं पांढरं तर एक मोठं कुत्रं कुठं गेलंय काय जणू, तपासच नाही त्या कुत्र्यांचा. अण्णा इकडे ये, इकडे ये की धर. काय झालं काय झालं?
काही नाही, व्हिडिओ स्टॉप होता.
अरे यो दुसरी पांढरी कुत्री कुठे गेली ग? यो दर भाकरी, परत तुला भाकरी नाही. हो इकडं बारीक करून टाकलं आणि तिकडं त्या कुत्रीच्या मागे गेली. लय चाबरी ही कुत्रीची भाकरी अशी ठेवावं लागेल. ती आल्यावर तिला टाकायला. ती कुठे गेली काय माहिती नाही, गायबच झाली ती. का अश्विनीच्या इकडे जाऊन बसली काय दोन. अश्विनी पण भाकरी टाकते ना, बहुतेक तिकडेच गेली असेल. आमच्या आत्याच्या भाकरी होत आल्या तर ही भाकरी जाऊन घेत अशी. जार मधलं पाणी संपले, जार का घेऊन नाही आली?
हा
आता.
राहू दे, मीच आणते आता. कागन आगन
आता जेवाय बसली ती.
जेवाय बसले तर असू द्या, मी घेते घेऊन.
पंगत बसली आज जेवाय, पंगत पडली आता.
आ पंगत पडली बाई, काय करता. आत्यान त्या दिवशी बाजारातनं भेळ आणलेली, थोडी राहिली होती.
हम्म
तर अशा प्रकारे आमचं चाललंय. थोडं थोडं उली उली काय नाही काय घेतलं. आणि कुत्र्यांपाशी भाकरी टाकल्यावर कमन थांबावं लागतं माहितीये का, एकामेकाला मारते ती आणि कुणी कुणाच्या भाकरी उचलून नेतं. आणि ह्या काळ्या कुत्र्याला खाऊन देत नाही ती, मग ह्याला मारते ती लय. तरी एक मोठं पांढरं कुत्रं नाहीच ती गेलेलं. ती काय करतं, लाकडीला पार लिंबुडीपर्यंत जातं, जिकडं जिकडं कोंबड्यांच्या पोल्ट्र्या तिकडं तिकडं जातं, दोन तीन दिवस राहतं, प कोंबड्या खातं, परत माघारी येतं. पंधरा दिवस मग कुठं जातच नाही, घरीच असतं. पण दोन तीन दिवस झालं नाहीच ते आलं. असो, बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.